मालेगाव शहर पोलिसांनी अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या एका तरुणाला दिनांक 30 ऑगस्ट रोजी ताब्यात घेत धडाकेबाज कारवाई केली. ही कारवाई दुपारी सिटी पॅलेस परिसरात करण्यात आली. गांधीनगर मालेगाव येथील रितेश गजानन इंगळे वयवर्षे 21 हा इसम लोखंडी पात्याची तलवार किंमत अंदाजे 1000 रुपये घेऊन फिरत असताना पोलिसांच्या हाती लागला. त्याच्या विरुद्ध अवैधरित्या शस्त्र बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत PSI Ravi Saibewar, head constable Sunil Pawar, head constable Shivaji Kale, police Naik Jitu Patil, police Naik Amol Pawar, सैनिक गणेश तागड व महादेव मुठाळ यांनी सहभाग नोंदवला. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परता व संघटित कारवाईमुळे शहरात कायदा व सुव्यवस्था मजबूत असल्याचा संदेश गेला आहे. मालेगाव पोलिसांकडून वेळोवेळी होणाऱ्या अशा धाडसी कारवायांमुळे गुन्हेगारी प्रवृत्तींवर आळा बसणार असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये. IndiaNewsr7, Sohail Pathan, Malegaon, Washim.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.